नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन ट्विस्ट आलेला आहे आणि दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्जांची तपासणी होणार आहे, म्हणजे त्याची पडताळणी होणार आहे. याचं कारण काय आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने राज्यात लागू केलेल्या लाडकी बहीण योजना राज्यातील राजकारणात चर्चेचा विषय ठरत आहे. तर बघा, दुसऱ्यांदा राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये महायुती सरकारने पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये जमा करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारकडून देण्यात आले होते. मात्र दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जाहीर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आल्या नसल्याने विरोधकांनी विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्ला केलेला आहे. आणि आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आलेली आहे. म्हणजे आलेल्या समोर आलेल्या माहितीनुसार नियमाबाहेर जाऊन अर्ज करणाऱ्या महिलांना आता अपात्र करण्यात येणार आहे आणि यासाठी सरकारकडून तब्बल दोन कोटी त्रेसष्ट लाख खात्यांची तपासणी करण्यात येणार आहे. माहितीनुसार बघा, पुढील काही दिवसात या अर्जाची तपासणी होणार आहे. लाडकी बहीण योजनेत बघा, दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांची माहिती दोन महिन्यापूर्वी आयकर विभागाकडे मागवण्यात आली होती. मात्र आतापर्यंत आयकर विभागाकडून याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नाही. मात्र आता आयकर विभागाने माहिती देणार असल्याचे पुढील काही दिवसात देणार आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात या अर्जांची तपासणी पूर्ण होणार आहे. आयकर विभागाकडे महिला व बाल विकास विभागाने दोन कोटी त्रेसष्ट लाख लाभार्थी महिलांच्या उत्पन्नाची माहिती मागवली होती. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न बघा अडीच लाखापेक्षा कमी असावे असे सरकारने अट ठेवलेले आहे. त्यामुळे आता दोन कोटी त्रेसष्ट लाख लाभार्थी महिलांच्या उत्पन्नाची तपासणी करण्यात येणार आहे. तर बघा, दुसरीकडे अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सादर करताना महायुती सरकारने लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पूर्ण न केल्याने महायुती सरकारवर महाविकास आघाडीकडून जोरदार हल्लाबोल करण्यात येत आहे. तसेच सरकारने लवकरात लवकर लाडक्या बहिणींना दिलेला शब्द पूर्ण करावा अशी मागणी देखील महाविकास आघाडीकडून करण्यात येत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, भरपूर अशा महिला आहेत की ज्यांनी नियमा नियमाबाहेर जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेला आहे, तर त्या बहिणींना आता सावध राहण्याची गरज आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.